हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तुमच्यासोबत कधी असं झालंय की एखादा तुमचा खूप चांगला मित्र होता, त्याच्या फॅमिलीसोबत तुमचे खूप चांगले रिलेशनशिप्स होते, त्याचे पण तुमच्या फॅमिलीसोबत खूप चांगले रिलेशनशिप्स होते, तुमचं दोघांचं पण एकमेकाच्या घरी येणं जाणं होतं, अक्षरशः तुम्ही एका ताटात जेवणारे जिवलग मित्र होतात, तुम्ही एकमेकासोबत सर्व चांगल्या वाईट गोष्टी शेअर करत होतात, तुम्ही तुमचे सर्व सिक्रेट्स त्याच्यासोबत शेअर करत होतात आणि एका दिवशी तुमच्या दोघांमध्ये वाद झाला, त्यामुळे तुम्ही पूर्वीचे जिवलग मित्र एकमेकाचे कट्टर शत्रू बनलात. आणि जेव्हा तुमचा जीवाभावाचा मित्र तुमचा शत्रू बनतो तो तुमच्यासाठी खूप जास्त घातक असतो, कारण हा आपला असा शत्रू असतो ज्याला आपली कमजोरी आणि आपली ताकद खूप चांगली माहीत असते. त्याचबरोबर या व्यक्तीला तुमच्यासोबत घडलेले चांगले वाईट प्रसंग सुद्धा माहीत असतात. तुमच्याबद्दल सर्व माहिती असल्यामुळे हा तुमचा शत्रू तुमच्यावर खूप जास्त वार करतो आणि तुम्हाला खूप जास्त त्रास देतो. जेव्हा तुमचा सक्का मित्र तुमचा पक्का वैरी बनतो तेव्हा तो तुमच्या सगळ्या वाईट गोष्टी तुमच्या अगेन्स्ट यूज करायला सुरुवात करतो आणि असं करून तो तुमचं खच्चीकरण करतो. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच समजून सांगणार आहे की तुमच्या कोणत्या गोष्टी तुम्ही दुसऱ्यांना सांगितल्या नाही पाहिजेत, त्या सांगितल्यामुळे तुम्ही भविष्यात जाऊन खूप अडचणीत येऊ शकता. टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. प्रथम आहे, तुम्ही तुमचं उत्पन्न कधीही कोणाला सांगू नका. तुमचा पगार किती आहे, तुम्ही किती कमवता, कोणत्या कोणत्या मार्गाने तुमच्या घरात पैसे येतात आणि किती येतात ही गोष्ट कधीही कोणाला सांगू नका. कारण जर तुम्ही जास्त पैसे कमवत असाल आणि तुम्ही सर्वांना सांगत असाल की मी खूप जास्त कमवत आहे तर असं होईल की लोक तुमच्याकडे पैसे मागायला येतील आणि जर तुम्ही त्यांना पैसे दिलेत आणि त्या व्यक्तीने तुम्हाला लवकर पैसे परत केले नाही तर तुम्हाला उगाचच मनस्ताप होईल. आणि समोरचा व्यक्ती पैसे देत नाही म्हणून तुम्ही त्याच्याकडून जर पैसे मागितलेत तर त्यामुळे तुमचे नाते पण खराब होऊ शकते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, माझ्या जवळच्या व्यक्तींसोबत हे घडलेलं आहे. कारण जगातली सर्व माणसं ही चांगली नसतात, सर्वांचेच विचार हे पॉझिटिव्ह नसतात. असं होऊ शकतं की त्या लोकांना तुम्ही दिलेल्या पैशाचं समाधान वाटण्यापेक्षा आणि तुम्ही त्यांच्या वाईट वेळेला त्यांना मदत केल्यापेक्षा तुम्ही त्यांच्याकडून परत पैसे मागितलेत ह्याचा त्यांना राग येऊ शकतो. ती व्यक्ती असा विचार करू शकते की ह्याला माझ्याकडून स्वतःहून पैसे मागण्याची काय गरज होती, मी काय ह्याचे पैसे परत केले नसते, मी काय ह्याचे पैसे घेऊन पळून गेलो असतो. त्याला असं वाटेल की तुम्ही त्याच्यावर अविश्वास दाखवलात आणि त्याला राग आल्यामुळे तुमचा आणि त्याचा संबंध खराब होईल, तुमची दोघांची नाती खराब होऊन जातील.
आणि या उलट जर तुम्ही जगाला सांगत आहात की माझ्याकडे खूप पैसे आहेत आणि जर एखादा तुमच्याकडे मदत मागायला आला पैशांची आणि तुम्ही त्याला मदत केली नाही तरी त्याला राग येईल, कारण त्याला असं वाटेल की तुमच्याकडे इतके पैसे आहेत तरी तुम्ही त्याची मदत करत नाहीत, यामुळे तो तुमच्यावर नाराज होईल. किंवा तुम्ही सर्वांना असं सांगत असाल की आमच्याकडे पैसेच नाहीयेत, आम्ही खूप कमी कमवतो, आम्ही खूप गरीब आहोत, तरीही तुम्हाला त्याचा त्रास होईल. जर तुम्हाला असे रडगाणे रडायची सवय असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की या समाजामध्ये पैशाला किंमत आहे, माणसाला नाही. जर तुम्ही तुमचं उत्पन्न कमी आहे हे सर्वांना सांगाल तर लोक तुम्हाला डिस्टन्स देतील, तुमच्याशी मैत्री करणार नाहीत, तुमचे लोकांसोबत चांगले संबंध बनणार नाहीत. म्हणून कधीही कोणाला तुमच्या उत्पन्नाबद्दल नका सांगू. दुसरं आहे, तुम्ही तुमची अडचण कधीही कोणाला सांगू नका. फ्रेंड्स, जर कधी तुम्ही अडचणीत असाल तर कधीही त्याची माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना बिलकुल देऊ नका, नाहीतर ते लोक तुमच्या अडचणीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात. मी याचं एक उदाहरण देते तुम्हाला. जर तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे आणि तुमच्याकडे पैसे नाहीयेत आणि म्हणून तुम्ही तुमची जमीन विकण्याचा निर्णय घेतलेला आहात आणि तुम्ही ही गोष्ट सर्वांना सांगितली की माझ्याकडे पैसे नाहीयेत म्हणून मी माझी जमीन जी आहे ती विकत आहे, कारण मला लवकरात लवकर मुलीचं लग्न करायचं आहे. जर सगळ्यांना ही गोष्ट समजली की तुम्हाला गरज आहे पैशाची म्हणून तुम्ही तुमची जमीन विकत आहात, तुम्हाला घाई आहे जमीन विकण्याची, तर लोक आपोआपच तुमच्या जमिनीचे जे भाव आहेत ते कमी बोलतील, कारण त्यांना समजेल की तुम्हाला पैशाची अडचण आहे, त्यामुळे तुम्ही कमी किमतीत सुद्धा तुमची जमीन विकाल. ते अशा प्रकारे तुमच्या अडचणीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. म्हणून तुम्ही कधीही तुमच्या अडचणीबद्दल कोणालाही सांगू नका. तिसरं आहे, तुम्ही तुमचे फ्युचर प्लॅन्स कधीही कोणाला सांगू नका. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी काय करणार आहात हे कधीही कोणाला सांगू नका. जर तुम्ही तुमच्या स्वप्नांबद्दल लोकांना सांगितलं तर ते तुमच्या स्वप्नांचा गैरफायदा घेऊ शकतात. मी हे तुम्हाला उदाहरण देऊन स्पष्ट करते. जर तुम्हाला गावामध्ये एक दुकान टाकायचं असेल आणि तुम्ही सगळ्यांना सांगत आहात की मला गावामध्ये दुकान टाकायचं आहे, मी किराण्याचं दुकान टाकणार आहे, मी इथे इथे टाकणार आहे, अशी सगळी माहिती तुम्ही गावभर पसरवत आहात. तुम्ही गावभर गोंगाट केल्यामुळे असं होऊ शकतं की दुसरा कोणीतरी तुमच्या अगोदरच तिथे जाऊन दुकान टाकेल. जर काही प्रॉब्लेम्समुळे तुम्हाला दुकान टाकता आलं नाही तरी तुम्हाला लोक हसतील, तुम्हाला मूर्खात काढतील. किंवा असंही होऊ शकतं की गावातली काही लोक तुमच्यावर जळत असतील तर ते तुमचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतील, तुमच्या गोलवरून तुम्हाला भटकवण्याचा प्रयत्न करतील. म्हणून तुमच्या स्वप्नांबद्दल आणि तुमच्या फ्युचर गोल्सबद्दल कधीही कोणाला सांगू नका. आधी तुमची स्वप्न पूर्ण करा आणि मग लोकांना सांगा. त्यानंतर चौथा आहे, घरातल्या कोणत्याही गोष्टी बाहेर जाऊन सांगू नका. काही लोकांना खराब सवय असते, त्यांच्या घरात घडलेली छोट्यातली छोटी गोष्ट पण ते बाहेर जाऊन सांगतात. जर तुम्ही तुमच्या घरातल्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना सांगत असाल तर असं होऊ शकतं की पुढे जाऊन हेच लोक त्याच गोष्टी तुमच्या विरोधात वापरू शकतात.
जर तुम्ही तुमच्या पतीबद्दल किंवा पत्नीबद्दल समाजामध्ये जाऊन वाईट सांगत असाल तर त्यामुळे असं होईल की तुमच्या पतीची किंवा पत्नीची जी समाजामध्ये रिस्पेक्ट आहे ती कमी होईल. त्याचबरोबर जे तुमचे वैरी असतील ते तुमच्या दोघांमध्ये फूट टाकण्याचा प्रयत्न करतील. जर तुम्हाला तुमच्या घरातली भांडणं चव्हाट्यावर मांडायची सवय असेल तर समाज पण तुम्हाला कधी रिस्पेक्ट देणार नाही, लोक पण तुम्हाला मागून कधी चांगलं म्हणणार नाहीत. रामायणामध्ये विभीषणाने रामाची साथ देऊन एक चांगला मार्ग पकडला होता, तरीही कधीही लोक त्यांच्या मुलाचं नाव विभीषण ठेवत नाहीत. उलटे त्यांना टोमणेच मारतात की घर का भेदी लंका खाय. म्हणून कधीही आपल्या घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी लोकांना सांगू नका. त्यानंतर आहे तुमची कमजोरी किंवा ताकद लोकांना सांगू नका. तुमच्यात काय कमी आहे, तुमचा काय विकनेस आहे हे कधीही लोकांना सांगू नका. जर तुम्ही तुमच्या विकनेस बद्दल सर्वांना सांगितलं तर तुमच्यासोबत वाद झाल्यानंतर ते लोक तुमच्या विकनेसवर वार करतील. त्याचबरोबर लोकांना हे माहीत असेल की तुमची ताकद कशामध्ये आहे तर ते या गोष्टीचा सुद्धा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतील. म्हणून तुमच्यातली कमी आणि तुमची ताकद कधीही कोणाला सांगू नका. त्यानंतर आहे तुमचा मित्र आणि शत्रू कोण आहे हे कधीही लोकांना सांगू नका. जर तुम्ही सर्वांना सांगितलं की तुमचे मित्र कोण आहेत तर तुमच्या शत्रूलाही समजेल की तुमचे मित्र कोण आहेत. जेव्हा तुमच्या शत्रूला समजेल की तुमचे मित्र कोण आहेत तेव्हा तो त्या तुमच्या मित्रांना तुमच्या अगेन्स्ट करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर तुमचा शत्रू कोण आहे हे पण तुम्ही कधीच कोणाला सांगू नका. जर तुमच्या एका शत्रूला समजलं की तुमचा दुसरा शत्रू कोण आहे तर हे दोघं एकत्र येऊन ते तुमच्या विरोधात शत्रूचा शत्रू आपला मित्र ही नीती वापरू शकतात. म्हणून कधीही आपल्या मित्रांबद्दल आणि आपल्या शत्रूंबद्दल कोणालाही सांगू नका. त्यानंतर शेवटचं आहे दान. दान एक अशी गोष्ट आहे जी केल्यानंतर कधीही कोणाला सांगू नये, कारण जे पुण्य कमवण्यासाठी आपण दान करत असतो ते दुसऱ्यांना सांगितल्यामुळे कमी होते. म्हणतात ना, एका हाताने केलेलं दान हे दुसऱ्या हाताला सुद्धा समजलं नाही पाहिजे. आजकाल तुम्ही सोशल मीडियावर पाहत असाल की फक्त सोशल मीडियावर वाहवा मिळवण्यासाठी लोक दान करतात, तर नाही, चुकीच्या भावनेने केलेलं दान हे कधीही सत्कारणी लागू शकत नाही. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं चांगलं काम करायचं असेल ते कधीही कोणालाही न सांगता करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे समजून सांगितलंय की तुम्ही कधीही तुमचं उत्पन्न कोणाला सांगू नका, तुमची अडचण कधीही कोणाला सांगू नका, तुमचे फ्युचर प्लॅन्स कधीही कोणाला सांगू नका, तुमच्या घरातल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगू नका, तुमची ताकद काय आहे आणि तुमची कमजोरी काय आहे हे कधीही कोणाला सांगू नका, तुमचा मित्र कोण आहे, शत्रू कोण आहे हे कधीही कोणाला सांगू नका. त्याचबरोबर तुम्ही कोणाला दान केले, कुठे दान केले हे सुद्धा कोणाला सांगू नका. मी आशा करते तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि जर आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा. जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.